नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास 1 प्रकरण तिसरे पृथ्वी आणि जीवनसृष्टी स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 1. काय करावे बरे? उन्हात फिरले की त्वचेवर चट्टे पडतात. उन्हाळ्यात दाहक व घातक किरणांनी आपली त्वचा भाजल्यासारखी होते. हे होऊ नये म्हणून शक्यतो कडक उन्हात फिरू नये. हात पाय झाकले जातील असे सुती कपडे वापरावे. चेहऱ्यावरती रुमाल बांधून संरक्षण करावे. घरी जरा डोके चालवा. अ. सूक्ष्मजीव महत्त्वाचे का आहेत? उत्तर, पृथ्वीतलावरच्या प्रत्येक आवरणात सूक्ष्मजीव आहेत. हे सूक्ष्मजीव अनेक कार्य करीत असतात. अन्नसाखळीतही त्यांची महत्त्वाची जागा आहे. वनस्पतींच्या व प्राण्यांच्या मृत अवशेषापासून सूक्ष्मजीव पुन्हा मातीत मिसळतात. समुद्रातून मिळणारे अन्न यावर विचार करा व माहिती मिळवा आणि 10 ओळी लिहा. उत्तर, समुद्रात अनेक सागरी जीव राहतात. यापैकी काही माणसांचे अन्न आहे, तर सागरात आढळणाऱ्या वेगवेगळ्या माशापैकी काही जाती आहेत. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. ढग कशाचे बनलेले असतात? विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला व्यवस्थितरित्या ह्या प्रश्नाचे उत्तर लिहून दिलेले आहे. त्यामुळे आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हालाही पाहायला मिळतील. तुमच्या परिसरात असणाऱ्या विविध भूरूपांची यादी करा. त्यातील कोणत्याही 2 भूरूपांचे वर्णन करा. मी व्यवस्थितरित्या इथे तुम्हाला भूरूपांचे वर्णन, टेकडी व मैदान यांचे वर्णन करून दिलेले आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पुढील 2 वाक्यांची भूरूपदर्शक शब्दांना अधोरेखित करा. अमीनचे घर डोंगराच्या पायथ्याशी आहे. भूरूपदर्शक शब्द आहे डोंगराच्या. रिया पठारी भागात राहते. भूरूपदर्शक शब्द आहे पठारी भागात. 5. माहिती लिहा. बाष्पीभवन. आ. संगणक. येथे तुम्हाला संगणकाविषयी काही माहिती व्यवस्थितरित्या लिहून दिलेली आहे. जलचक्र. पाण्याचा प्रवास एखाद्या चाकाप्रमाणे अखंड चालू राहतो. यास जलचक्र म्हणतात. जलचक्राची पूर्ण माहिती मी व्यवस्थितरित्या तुम्हाला लिहून दिलेली आहे.
कोणतीही दोन उदाहरणे लिहा. हवामानाशी संबंधित असलेल्या घडामोडी: ढग तयार होणे, धुके पडणे, पाऊस येणे. पाणी उपलब्ध असणारी ठिकाणे: ओढा, सरोवर, नदी, धबधबा, तळे इत्यादी ही ठिकाणे आहेत. अशाच रीतीने स्वाध्याय संपला. धन्यवाद.